Good morning friend. मी आता मुंबई पुणे रोडवर रस्त्यावर उभा आहे आणि साधारण खडकीच्या जवळपास मी उभा आहे. आज आपण पाहायला जाणार आहोत किंवा खडकी मेट्रो स्टेशन ऑपरेट झाले की नाही मला माहिती नाही आहे. पुण्याहून आलेलो आहे आणि दोन तीन कॉमेंटसुद्धा आल्या होत्या की खडकी मेट्रो स्टेशन ऑपरेटेड झालं आहे की नाही ते. तर ते केवळ पाहण्यासाठी आपण जाणार आहोत. हा हा आपण आत्ता जो पाहत आहोत तो मुंबई पुणे रस्ता आणि हा बऱ्यापैकी ऑपरेटेड झालेला आहे. हा मागे माझा खडकीकडे आहे आणि हा इकडून आलेला. आता मी इनफॅक्ट खरं उभा आहे इथे केवळ एवढ्यासाठी की ह्या रस्त्यावर अतिशय मोठी मोठी अशी वडाची झाडं होती आणि ती आता सर्व तोडलेली आहेत आणि त्याच्याऐवजी अशी छोटी झाडं लावण्यात उपक्रम चालू आहे. तर आपण आता खडकीकडे जाऊयात, खडकी मेट्रो स्टेशन ऑपरेटेड झालं आहे की नाही ते पाहण्यासाठी. चला, उदाहरणार्थ अशी जी ही समोर झाडं दिसतात, अशी खूप झाडं दोन्ही बाजूला होती. तर आता हे केवळ ते पलीकडे आहे म्हणून राहिलेलं आहे, अदरवाईज दोन्ही बाजूला कुठेही असं झाड नाही आहे. इवन मागे जरी पाहिजे तरीसुद्धा कुठे झाड नाही आहे. झाड झाड म्हणण्यापेक्षा झाडं अशी बऱ्याच प्रमाणात होती. आपण आता खडकीकडे निघालो होतो. खरं तर मी म्हटलं आपल्याला खडकी मेट्रो स्टेशन पाहायला जायचं आहे, पण मीनवाईल मी ठरवलं की खडकी मेट्रो स्टेशन पाहताना आपलं Range Hills मेट्रो स्टेशनचं काय स्टेटस आहे ते सुद्धा पाहून जावं म्हणून मी आलेलो आहे. हे मागे खडकीकडे आणि इकडे खडकी मेट्रो स्टेशनकडे जातो आहे रस्ता आणि समोरून आपण रेंज हिल्सकडे जाऊयात. हे स्टेशन ऑपरेशनल नाही आहे आणि नसणार आहे नक्की मला माहिती आहे, पण केवळ पाहण्यासाठी आपण जाणार आहोत. मी आत्ता असं मागून आलेलो आहे आणि इथे इतकं किचड झालेलं आहे, पण तरीसुद्धा लांबूनसुद्धा काय होईना आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. आपण मी हा पोचलो Range Hills मेट्रो स्टेशन आणि त्याचं स्टेटस असं आहे, काम तर चालू आहे. म्हणजे मला तर असं वाटलं होतं की कामसुद्धा चालू नसेल, पण मी असं खरं मागून आलेलो आहे आणि पाहतोय ते Range Hills मेट्रो स्टेशन. शेजारून जी जी ट्रेन जाते ती मुंबईच्या दिशेने चाललेली आहे, आणि हे Range Hills metro station, ह्याला अजून बरेच दिवस लागणार आहेत, पण निदान काम तर चालू आहे. मी आता Range Hills metro स्टेशनच्या बरोबर सेंटरला उभा आहे आणि हे आपण पाहतोय ते Range Hills metro station, जे अजून व्हायचं आहे बरंचसं. हे आपण पाहतोय ते Range Hills metro station. मी दुसऱ्या बाजूने दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हे मुख्यतः मला ह्या मेट्रो स्टेशनचं अट्रॅक्शन एवढ्याकरताच आहे, कारण ह्या मेट्रो स्टेशनपासून जी एक एक मिनिट, तर ह्या मेट्रो स्टेशनमधनं ही जी एक लाईन आहे ती कारशेडकडे जाते आणि ही जी लाईन आहे ती शिवाजीनगर अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशनकडे जातं. म्हणजे थोडक्यात शिवाजीनगर अंडरग्राऊंडमधनं मेट्रो आली आपली की इथून अशी एलिव्हेटेड होते आणि पुढे मागे इकडे जाताना हे स्टेशन क्रॉस केलं की पुढे एलिव्हेटेडने जाते. पुन्हा पाहूयात. मी ऑलमोस्ट आता सेंटरवर उभा आहे, म्हणजे डावीकडचं कारशेडमध्ये आणि उजवीकडची खडकी मेट्रो स्टेशनकडे. मुळात आपण चाललो होतो खरं खडकी मेट्रो स्टेशनकडे, पण आता हे झाल्यानंतर मग जाण्याचा प्रयत्न करूयात. हे elevated metro purple line Shivaji civil court ते पिंपरी चिंचवड. ही पाहता ही मेट्रो जी आवाज येतो आहे ती चाललेली आहे सिव्हिल कोर्टकडे. तर आपण आता पुन्हा पाहू शकतो, ही डावी बाजूची ही जी लाईन आहे ती कारशेडकडे जाईल आणि ही जी लाईन आहे ती पुढे थोडं अंडरग्राऊंड होऊन शिवाजीनगर सिव्हिल कोर्टाकडे जाईल. मी असं मागून आलेलो आहे. खरं तर <clears throat> आपण पाहायला चाललो होतो Shivajinagar metro station, sorry Khadki metro station. त्या जाता जाता पुन्हा सिव्हिल Range Hills metro स्टेशनसुद्धा पाहण्याचा प्रयत्न करतो आहोत.
तर आता आपण पाहू शकतो आहे, ही डावी बाजूची आहे ती कारशेडमध्ये उतरते आणि उजव्या बाजूची सिव्हिल अंडरग्राऊंड होऊन शिवाजीनगरकडे जाते. आपण असं आणि जसं मी म्हटलं, आपल्याला खडकी मेट्रो स्टेशन पाहायला जायचं आहे, पण मेनवाईल आपण हे Range Hills मेट्रो स्टेशनसुद्धा पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आता आपण पाहू शकतो आहे, ही जी डावीकडची जी रेंज कारशेडमध्ये जाते ती ग्राउंड लेवलला जाईल आणि उजवीकडची मेट्रो अंडरग्राऊंड होत जाईल, म्हणजे शिवाजीनगरला ती अंडरग्राऊंड पोहोचेल. इथपासून सुरुवात होते, थोडं पुढे गेल्यानंतर अंडरग्राऊंड व्हायला सुरुवात होते आहे आणि आपण असं मागून येत आहोत. म्हणजे तर पुढे गेल्यानंतर मग पुढचं मेट्रो स्टेशन आहे ते शिवाजीनगर, जे पूर्णपणे अंडरग्राऊंड आहे. आणि आत्ता आपण ज्या स्टेशन जे पाहिलं हे ते Range Hills मेट्रो स्टेशन जे व्हायचं आहे खूप, आणि आपण त्याचं स्टेटस पाहण्याचा प्रयत्न केला, ते एलिव्हेटेड आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की पहिलं एलिव्हेटेड स्टेशन पर्पल लाईनचं. अशी खडकी मेट्रो स्टेशनमधनं मेट्रो आल्यानंतर दोन रस्ते होतात. हा जो DP 14 लिहिला आहे तो <clears throat> कारशेडमध्ये चालला आहे आणि ही मेट्रो आपली सिव्हिल कोर्ट अंडरग्राऊंड होत जाते आहे. हे पहा, अशी अंडरग्राऊंड होत जाणार आणि ही ग्राउंड लेवलपर्यंत, ही कारशेडमध्ये जाणारी ती ग्राउंड लेवलपर्यंत. तर इथून भुयारात शिरणार आपली मेट्रो. आपण असं पाहत आलेलं.
आता ह्याच्या पुढे जे पाहणार आहोत आपण आता ते डायरेक्ट खडकी मेट्रो स्टेशनजवळ त्याचं काय स्टेटस आहे ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. माझ्या वर दिसते ती कार शेडमधली मेट्रो बाहेर पडते, जी सावली दिसते ती मी कारण त्या मेट्रोच्या बरोबर खाली आहे. आणि आता आपण परस्पर जाऊयात खडकी मेट्रो स्टेशनकडे. चला आता आपण असं Range Hills मेट्रो स्टेशन पाहून आलो आहोत, म्हणजे शिवाजीनगर या दिशेने. हा आता मी मुंबई पुणे रोडवर उभा आहे आणि आता आपल्याला लगेच समोर पाहता दिसू शकेल किंवा दिसतंय ते खडकी मेट्रो स्टेशन. समोर दिसतंय ते खडकी मेट्रो स्टेशन, त्याच्या शेजारी सेंट्रल रेल्वेचं खडकी रेल्वे स्टेशन. मागून आलो आहोत म्हणजे शिवाजीनगरच्या दिशेने, पण अजूनही काही आत्ता एक मेट्रो गेली ती काय स्टेशनमध्ये थांबली नाही, म्हणजे ऑपरेशनल नाही आहेत आता आपण म्हणू शकतो. थोडं आणखी पुढे जाऊयात. हे खडकी मेट्रो स्टेशन, हे खडकी मेट्रो स्टेशन आणि ऑपरेशनल नाही आहे. मी केवळ एवढा करता म्हणू शकतो की इकडून पुण्या सिव्हिल कोर्टकडनं आलेली मेट्रो इथून सलग गेली पुढे, इथे थांबली नाही आहे. ते म्हणतो मी वरनं काय पाहिलेलं नाही आहे. हे मागे रेंजी उस्मान शिवाजीनगरकडनं आलेली मेट्रो आणि खडकीमधनं पासून पिंपरी चिंचवडकडे जाणारी, म्हणजे हे स्टेशन अजून ऑपरेशनल नाही आहे तेवढं कन्फर्म झालं आहे. मी एक्झॅक्टली आता सेंटरवर उभा आहे मेट्रो खडकी मेट्रो स्टेशनचा आणि हे काम तर अजून व्हायचं आहे. हे पाहे metro station, Khadki metro station आणि इकडे पुढे पिंपरी चिंचवडकडे जाणारी शेजारी आहे आपल्या ते Khadki central railway metro railway. आता आपण मागून आलो आहोत, म्हणजे हे कन्फर्म आहे की अजून ऑपरेशनल झालेलं नाही आहे. हा सुद्धा मेट्रोचाच पोर्शन आहे. आता आपण थोडं पलीकडून एक व्हिज्युअल घेण्याचा प्रयत्न करू आणि नंतर व्हिडिओ स्टॉप करू. चला तर हे आपण पाहतोय ते खडकी मेट्रो स्टेशन दुसऱ्या अँगलने आणि लगेच त्याच्या शेजारीच आहे पाहे इथे सेंट्रल रेल्वेचं खडकी स्टेशन, जे इकडे मुंबईकडे रस्ता जातो आहे पुण्याकडे, म्हणजे पुण्याकडनं आलेलं आहे म्हणूया.
हे जे पाहतो आहोत आपण ते जय हिंद सिनेमा थिएटर आणि हे जय हिंद सिनेमा थिएटर हे माझ्या माग्या या बाजूला जे दिसतं आहे ते Khadki मेट्रो स्टेशन, जे अजून ऑपरेशनल नाही आहे, कन्फर्म झालेलं आहे, अजून काम बाकी आहे त्याचं. आणि लगेच हे जे माझ्या बाजूला आहे ते सेंट्रल रेल्वेचं Khadki स्टेशन. आणि मला पुन्हा दाखवूशी वाटतं आहे, हे आपण ऐतिहासिक पुण्या किंवा फार पुरातन असं जय हिंद सिनेमा थिएटर. आता ह्या मेट्रो स्टेशनचा पुढून विरुद्ध दुसऱ्या दिशेने एक शॉट घेऊ आणि मग व्हिडिओ बंद करूया. हे पाहिजे, आत्ता एक मेट्रो गेली पुण्याच्या दिशेने, शिवाजीनगरच्या दिशेने किंवा सिव्हिल कोर्टच्या दिशेने, ती इथे न थांबता सलग गेलेली आहे. त्यामुळे आपण कन्फर्म म्हणू शकतो की हे अजून ऑपरेशनल नाही आहेत. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, God bless all of you. पुन्हा एकदा चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, God bless all of you.